कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्या सोलापूर दौऱ्यात विशेष कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी हे सोलापूर ग्रामीण पोलीस घटकांच्या वार्षिक तपासणी दौऱ्यावर आले होते. त्यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय सोलापूर ग्रामीण यांची वार्षिक तपासणी केली. तसंच पोलीस मुख्यालयाच्या कवायत मैदानावर सिमोरमनियल परेडसाठी हजर राहून परेडचं निरीक्षण केलं. त्याचप्रमाणे पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या अडचणींवर उपाययोजना करण्यासाठी ते सैनिक संमेलनामध्ये हजर राहिले. या प्रसंगी करमाळा उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, भरोसा सेलच्या महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा शिंदे, महिला पोलीस कॉन्स्टेबल अर्चना शिंदे, श्वान पथकातील टेरी आणि जिमी श्वान, उत्कृष्ट गुन्हे तपास केल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, पोलीस निरीक्षक नारायण पवार, टेंभुर्णी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे, बार्शी शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांचा सत्कार करण्यात आला.